नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. डाळ आपण नेहमीच करतो, पण आज मी एक वेगळ्या पद्धतीने डाळ करणार आहे. त्याच्या आधी अशा पद्धतीने डाळ केली पण नसेल आणि कधी अशी डाळ तुम्ही खाल्ली पण नसेल. एकदा केलीत ना तर नेहमी कराल. बनवण्याची पद्धत पण खूप वेगळी आहे, त्याची टेस्ट पण खूप वेगळी आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. रोज रोज तीच डाळ खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज आपण थोड्या अलग पद्धतीने डाळ बनवणार आहोत. एक वाटी चणा डाळ, या वाटीच्याच मापाने सर्व डाळीचं प्रमाण आहे. 1.5 वाटी तुरीची डाळ आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. ही डाळ आपल्याला एक 2 ते 3 वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. डाळ आपली स्वच्छ धुवून झाली, तिला कुकरमध्ये काढून घ्यायची. त्याच्यामध्ये 15 ते 20 दाणे छोलेचे आहेत, ते पण मी भिजवून घेतलेले आहेत. रात्री भिजसे घालायचे म्हणजे सकाळला ते तयार होतात. एक चमचाभर शेंगदाणे आहेत, ते पण मी 2 तास भिजसे घातले होते आधी, ते पण आपल्याला पाण्यासकट घालायचे आहेत. भिजसे घालताना मी यांना धुवून घातलेले. 6 ते 7 मनुका आहेत, त्या पण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि 2 पिंच हिंग. आणि डाळ बुडून थोडीशी वरती येईल एवढं पाणी घालायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळीला फोडणी देण्यासाठी इथे मी छोटा एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, 2 हिरव्या मिरच्या, 1 सुकी मिरची, 2 लवंग, थोडीशी दालचिनी, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, एक 5 ते 6 लसूण आहे तिला मी बारीक चिरून घेतले. अर्धा इंच आलं आहे ते पण बारीक चिरून घेतलेलं आहे आणि देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे. जास्त मी देठ घेतलेले आहेत आणि जिरं, मोहरी आणि इतर साहित्य आपण करताना पाहणार आहोत. कुकर आपला पूर्ण थंड झाला ना की मगच उघडायचा आहे. आणि डाळ आपली चांगली शिजली. जर तुम्हाला वाटलं की आपली डाळ शिजली नाही तर तुम्ही परत 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी एकूण 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळ बनवण्यासाठी ते कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 1 चमचा तेल घालायचं. तेलाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तेलावर असं हात ठेवून बघितलं ना की आपल्याला समजतं की तेल तापले काय म्हणून, म्हणजे वाफा आल्या ना की समजायचं तेल आहे ते चांगलं तापलेलं आहे. तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा आपल्याला राई घालायची. राई चांगली तडतडू द्यायची. एक पाव चमचा जिरं, दालचिनी, लवंग उडण्याची शक्यता असते, 2 लवंग घातलेले आहेत आणि बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर आलं आणि लसूण घालायची, कढीपत्ता आणि ह्याला आपल्याला परतून घ्यायचे. एक 2 ते 3 पिंच हिंग आणि हिरवी मिरची आणि आपली लाल मिरची पण. कांदा आपल्याला करपवायचा नाही आहे, पण चांगला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. गॅस पाहिजे तर तुम्ही बारीक करून परतून घेऊ शकता. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा घरचा लाल मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि अर्ध्यापेक्षा कमी गरम मसाला. त्याच्यामध्ये आपली ही कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. काही सेकंद हा मसाला आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला काही सेकंद परतून झाला की त्याच्यामध्ये आपली शिजवलेली डाळ ओतायची. इथे मी थोडीशी चिंच भिजशी घातलेली आहे. आपल्या डाळीला आंबटपणा येणार नाही ना अशा पद्धतीने आपण चिंच घालणार आहोत. त्याच्यामध्ये हे चिंचेचे पाणी ओतायचं. चिंच थोड्या वेळ आधी भिजशी घालायची आणि जशी तुम्हाला डाळ करायची असेल तेवढी तुम्ही इथं पाणी घालायचं आहे.
चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला एक 5 ते 6 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे. आपण जेवढे मसाले घातलेत ना ते चांगले व्यवस्थित डाळीमध्ये मुरले पाहिजेत, अशा पद्धतीने आपण शिजवून घ्यायचे. डाळ आपल्याला पळीने ना तिला घाटायचे, म्हणजे आपण ज्या मनुका टाकलेल्या आहेत ना त्या अशा कुस्करल्या जातील. आपली डाळ चांगली शिजली आहे. तुम्हाला जर पाय वाटत असेल ना तर चिमूटभर, एकदम चिमूटभर असा थोडासा गूळ घालायचा, पाहिजे तर घालायचा, नाही घातला तरी पण चालेल. पण गुळाचा गोडवा आणि चिंचेचा आंबटपणा डाळीमध्ये येणार नाही अशा पद्धतीने घालायचा आहे. डाळ आपली चांगली शिजली आहे, गॅस बंद करायचा.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.